जय काडसिद्ध. कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले, तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले. तुझा जन्म झाला जगी भक्त कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. नसे तीच माया असे तीच वृत्ती, वसे मीपणे सर्व लोकात जीती. तिला नासुनी पूर्ण केले श्यामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. तुटेना फुटेना जळेना बुडेना, मरेनाच शस्त्रे कशाने पहाना. अहंकार ऐसा करीशी निकामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. नसोनीच काही धुमाकूळ केला, बहु याच मीने आम्हा भंडविला. करी बोधुनी दर्प त्याचा रिकामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. मरे मी कसा दाविली युक्ती सोपी, जिथे भागले धीर मोठे प्रतापी. जया मारण्या ध्यान मुद्रान कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. बहु बोलती वृत्ती जाया निवृत्ती, कुणी सांगती ना कशी तीच रीती. परी बोधिले त्वाची की सौख्यधामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. तुवा स्पष्ट केली अशी ती निवृत्ती, असोनीच नाही कशी हीच वृत्ती. तिला जाण मिथ्या उरे तुझे ब्रह्मा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. मुका शब्द सांडोनी नाहीच वृत्ती, म्हणे ती निवृत्ती नव्हे मूक वृत्ती. निवृत्ती खरी जिथे दो विरामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. असे तू कृपाळू गुरुराज माई, कसा होऊ रे ना कळे उतराई. पदी ठेवी दत्तात्रया पूर्ण कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. जय जय रघुवीर समर्थ. जय काडसिद्ध, जय काड.